नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पावसाळी हंगामात गॅलन वांगा असेल, बारटोक असेल, जळगाव भरता, काटेरी वांग या चारही प्रकारामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फळ पोखरणारी अळी, शेंडा अळी कशी नियंत्रणात आणता येईल त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये उभे आहोत. त्या शेतकऱ्याचं प्रथमतः नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुभाष बाळकू कांदेकर, कंपोस्ट लाखलगाव, तालुका जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
9021501963.
साधारणतः डॉक्टर किसानला किती दिवसापासून?
3 वर्षापासून.
याच्या आधी कुठल्या पिकाला मार्गदर्शन?
पहिले टमाट्याला घेतलं, त्याच्यानंतर दुधी भोपळ्याला घेतलं, त्याच्यानंतर आता गॅलन वांगे आणि आम्ही दोडक्याला पण घेतलेले आहे.
शेजारी जोडका लावला.
शेजारी दोडक्याला पण घेतलं.
सातत्याने 3 वर्षापासून तुम्ही वेगवेगळ्या पिकात का मार्गदर्शन घेताय, याच्या पाठीमागचं कारण काय?
याचा उद्देश असा का इतर स्प्रे जे एक्स्ट्रा जात आहे ना ते जात नाही.
हो,
याचं शेड्यूल आल्यामुळं योग्य स्प्रे योग्य वेळेत जातो आणि कीड नियंत्रण असेल किंवा रोग नियंत्रण असेल, योग्य प्रमाणात योग्य वेळी चांगला रिझल्ट भेटतो नाही का.
बरोबर. आता आपला
आणि खर्च पण कमी पण होतो सर, खर्च पण कमी होतो.
हा सगळ्यात महत्त्वाचा रोल तो आहे.
आणि जे पर्याय देत आहे दुकानदार नाही का, तुम्ही जे सांगितल्यानंतर जी औषधे तीच आणायची.
हो, आता हा किती दिवसाचा
आता हा साधारण 15
एक तोडा झाला असेल हाताळणी.
हो, एक तोडा झाला आहे, एक हाताने.
नक्कीच मित्रांनो, पहिला तोडा होत असताना बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात, शेंडाळी सातत्याने जाणवते. त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? आपण जर बघितलं आता या ठिकाणी हा जो शेंडा तुटलेला आहे, हा शेंडा, ही शेंडा अळी आहे या ठिकाणी. हा शेंडा आपण आणि असे शेंडे जर दिसत असतील तर प्रामुख्याने शेंडाळी नियंत्रण आणण्यासाठी 2 वेळा एक 6 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या कुठल्या घेतल्या पाहिजे, जमिनीतून आपण काय दिलं पाहिजे आणि हे शेंडे आपण तोडून घ्यायचे. हे शेंडे व्यवस्थितरित्या जिथं जिथं दिसतील पूर्ण क्षेत्रामध्ये आपल्याला जी आपण जर बघितली अशा पद्धतीने ही अळी या ठिकाणी अंडे घालते. अळी जिवंत तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. त्याच्याकरता हे शेंडे तोडून हे गोणीमध्ये भरून बाहेर कुठंतरी नाल्यामध्ये आपल्याला फेकून द्यायचे आणि त्यानंतर पहिली फवारणी पहिला तोडा झाल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर हे जाणवत असेल तर या गोष्टी करायच्या. पहिले शेंडे तोडून दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची. त्या ठिकाणी खूप महत्त्वाची फवारणी, ती फवारणी आपल्याला घ्यायची 200 लिटर पाण्यामधून.
वायगो 80 मिली, मोहेंटोवडी 200 मिली ही फवारणी झाल्यानंतर 3 दिवस जाऊ द्या. 3 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर स्लेअर प्रो, 1 लिटर नुवान जर मिळत असेल तुम्हाला वेगवेगळ्या बायोलॉजिकल नावाने, नुवान नावाने आहे, ते जर मिळालं तर तुम्ही ते जमिनीतून दोन्ही 1-1 लिटर घ्या. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 5 किलो 13-0-45. हे ड्रीपमधून दिल्यानंतर आपल्याला देठ कायमस्वरूपी हिरवा ठेवायचा आहे आणि तो हिरवा ठेवण्यासाठी लाल कोळीचा प्रादुर्भाव, हिरवे तुडतुड्यांचा प्रादुर्भाव, खरडा येऊ नये म्हणून त्या ठिकाणी आपल्याला झेडलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिफट 100 ग्रॅम. आता दुसरा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना एक 6 ते 7 दिवसाचा गॅप जाऊ द्या. 6 ते 7 दिवसाचा गॅप जाऊ द्या. वायोगो मोवेंटोडी ज्यावेळेस हे शेंडे तुम्ही तोडून टाकले, बाहेर फेकले, त्यानंतर पहिला स्प्रे तुम्ही देताय वायोगो मोवेंटोडी. त्यानंतर 3 दिवसांनी तुम्ही ड्रीपमधून देताय एकरी 1 लिटर स्लेअर प्रो, 1 लिटर नुवान आणि त्याच्यासोबत 5 किलो 13-0-45. त्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी तुम्ही फवारणी करताय झेडलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिफट 100 ग्रॅम. त्यानंतर 3 दिवस जाऊ द्या, म्हणजे पहिला स्प्रे नंतर 6 ते 8 दिवसाचा गॅप जाऊ द्या. वायोगो मोवेंटोडी नंतर 6 ते 8 दिवसाचा गॅप गेला, त्या गॅप नंतर पुढचा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना खूप महत्त्वाची फवारणी आहे, ती फवारणी घ्यायची 200 लिटरला डेलिकेट एकरी 180 मिली, पाणी कितीही लागू द्या, पाणी कितीही लागू द्या, 1 एकर क्षेत्र असेल 400 लिटर, 600 लिटर, 300 लिटर जे काही पाणी तुम्हाला लागेल त्या पाण्यामध्ये एकराचं प्रमाण आहे. जर तुमचं 20 गुंठे क्षेत्र असेल तर 90 मिली घ्या, पाणी कितीही लागू द्या. डेलिकेट त्या ठिकाणी एकरी 180 मिली आणि त्यासोबत जो आपण आरतीसाठी कापूर वापरतो, नीट लक्षात घ्या, त्या कापराच्या 8 ते 10 वड्या ज्यावेळेस डेलिकेट तुम्ही पाण्यामध्ये टाकाल, 200 लिटरच्या ड्रममध्ये असेल, तुमचा ट्रॅक्टरचा स्प्रे असेल, ब्लोअरमध्ये टाकाल, 8 ते 10 कापूर वड्या त्या ठिकाणी त्याच्यात टाकायच्या आणि 100 मिली PSS 1122 हे सिलिकॉन युक्त असलेलं स्प्रेडर, जेणेकरून प्रत्येक पानापर्यंत, प्रत्येक शेंड्यापर्यंत, प्रत्येक देठापर्यंत, फुलापर्यंत ती फवारणी तुमची जाईल. आणि त्यानंतर एक 10 दिवस जाऊ द्या, त्या 10 दिवसामध्ये जो तुमचा डेलिकेटचा स्प्रे गेला, मध्ये एक फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची, एकसारखा रंग, जांभळा रंग त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, त्यासाठी वेल ॲग्रोचं MC extra 250 gram, Boro plus 250 milli असा एक स्प्रे जर तुम्ही घेतला आणि नंतर 8-10 दिवसाने ज्या वेळेस तुम्ही डेलिकेटचा स्प्रे करता त्यावेळेस 8-10 दिवसानंतर कॅल्डॉन 250 ग्रॅम, धानुसान 200 मिली असा एक स्प्रे घ्या आणि त्याच्या 2 दिवस अगोदर, हा स्प्रे घ्यायच्या 2 दिवस अगोदर एकरी त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे 5 लिटर फोरस्ट्रोक. त्या फोरस्ट्रोक सोबत तुम्हाला घ्यायचं आहे 16-11-32, जेणेकरून फळाची साईज नारळासारखी होईल, चांगला गडद रंग तुम्हाला मिळेल आणि मार्केटमध्ये बाजारभाव चांगला मिळेल. त्यासाठी गॅलन वांगा असेल, इतरही वांग्यांमध्ये काटेरी वांगा असेल, त्या ठिकाणी हाच प्रयोग तुम्ही करू शकता. नीट लक्षात घ्या, वांग्याच्या कुठल्याही म्हणजे कुठलंही वाण असू द्या, तुमचं काटेरी असू द्या, त्याचप्रमाणे जळगाव भरता हिरवा वांगा असेल, त्याचप्रमाणे बारटोक असेल, गॅलन असेल, या सगळ्या वांग्यांमध्ये तुम्हाला जुलै आणि ऑगस्टमध्ये बाजारभाव नक्कीच चांगले मिळतील. परंतु 2-3 गोष्टी तुम्हाला त्रास देणार आहे. डेट तुमचा खराब होणार आहे, लाल कोळी, हिरवे तुडतुडे आणि इतर सूक्ष्म कीड जे आहेत त्यांच्यामुळं, त्याचप्रमाणे फळावर चट्टे येण्याचा संभव असेल, त्याचप्रमाणे कीड फळामध्ये घुसलेली दिसेल, 50 कॅरेट तोडले 20च मार्केटला जातील, 30 फेकून द्यावं लागतील आणि मार्केट खूप चांगलं असताना आपलं नुकसान त्या ठिकाणी होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. शेवटचा एक प्रश्न विचारतो कांडेकर साहेब, सातत्याने 3 वर्षापासून टोमॅटो असेल, तुमचा दुधी भोपळा असेल, आता दोडक्याचा प्लॉट, गॅलन वांग्याचा प्लॉट रजिस्टर आहे, एक महत्त्वाचं कारण काय आहे ते इतर शेतकऱ्यांना काय सांगाल सातत्याने डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेण्याच्या पाठीमागे?
हे कसं असतं, रोग आणि कीड याच्यानंतर उत्पादन खूप वाढतं. उत्पादन वाढलं म्हणजे आपल्याला सगळ्या काही गोष्टी जे आपण आपला जो येतो तो साध्य होतो नाही का. त्याच्यामुळे बाकीचा इतर खर्च वाढतो आणि आपलं जे अपेक्षित असतं, आपल्या मनात जे असतं ना ते साध्य होतं नाही का. या गोष्टी होतात आणि खर्च पण कमी येतो, खर्च खूप कमी येतो.
जे काही मी अनेक वेळा बरेचसे व्हिडिओ आतापर्यंत दिले, डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पादन जादा, हे वाटतं का तुम्हाला? म्हणजे याच्यामध्ये काही तथ्य वाटतं का?
100% काहीतरी म्हणलं ना, तुम्ही जे वेळापत्रक देतात त्यानुसार स्प्रे जातात आणि आम्ही जे शेतकरी करतो एखाद दिवस इकडं तिकडं होतं किंवा जाऊ द्या कशाला मारायचं ते जाऊ द्या सोडून असं तुम्ही जे वेळापत्रकाप्रमाणे स्प्रे देताय त्यावर स्प्रे जर केला तर रोग पण कमी येतोय. सगळ्या गोष्टी आपल्या साध्य होत आहेत.
नक्कीच मित्रांनो, हाच महत्त्वाचा रोल आहे. कुठलंही पीक करताना रोग येण्या अगोदर प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे, आल्यानंतर क्युरेटिव्ह मध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे. आता ही चमक असेल, ही शायनिंग असेल, हा देठाचा रंग असेल, तुम्ही या ठिकाणी बघताय, याच्यासाठी आपल्याला खूप खर्च करायचा आहे आणि तो खर्च करून आपल्याला बाजारभावाची शाश्वती नसते. म्हणून आपला उत्पादन खर्च कमी ठेवून कशा पद्धतीने आपण गॅलन वांग किंवा इतर वांग पिकात काम केलं पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.